हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते ताईंनो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ताईंनो, हा बेचाळीस इंच चेस्ट असलेला हा कटोरी blouse आहे, बघू शकताय तुम्ही. आता जर तुमच्या मुंड्यामध्ये जर चुन्या येत असल्या तर काय करायचं? एकतर चुन्या काय येतात, जर मुंड्यामध्ये आपण जर मुंडा कमी किंवा जास्त जर घेतला असेल तर मुंड्यामध्ये घोळ येतो, बघू शकताय. अशा पद्धतीनं जे मी हे एक्स्ट्राचं जे कापड वरती आलेलं आहे बघा बॅक साईडचं, ते मी हे असं कापड कटिंग करून घेते. कधीही न विसरता लक्षात ठेवायचं, blouse स्टिच करताना दोन्हीही बाजूचे फ्रंट आणि बॅक असे लावून बघायचे. कमी जास्त जिथं असतील ते असे एक्स्ट्राचे कट करून ठेवायचं आणि एक चेक करायचं, आपल्याला जर blouse फिटिंगला व्यवस्थित हवा असला तर फ्रंट फ्रंटची उंची आणि बॅकची उंची ही अशी बरोबरच आली पाहिजे. बघू शकताय तुम्ही, स्टिच केल्यानंतर फ्रंट आणि बॅक उंचीचा बरोबरच आला पाहिजे, म्हणजे आपली फिटिंगची टीप व्यवस्थित येते आणि आपला blouse फिटिंगला व्यवस्थित बसतो. अशा पद्धतीनं तुम्ही स्टिच करून बघा blouse कसं बसतंय, मग मला कमेंट करून सांगा. बघू शकता अशा पद्धतीनं हा आपला डीप नेक आहे, याचा फक्त बॅक जी पट्टी आहे ती तीन इंचाचीच आहे. बघू शकताय खूप डीप असा blouse आहे, हेवी चेस्ट असलेला हा असा सुंदर blouse आपला तयार झाला आहे. बघू शकताय खूप सुंदर फिनिशिंग सुद्धा याचा आलंय. असे छान छान व्हिडिओ ताईंना तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय तुम्ही. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून सांगा, त्याचं उत्तर नक्की मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता बघू शकताय तुम्ही किती प्रॉपर या blouse चं फिनिशिंग आहे. बारकाव्याने बघा, खूप सुंदर blouse झालेला आहे. मोठ्या मापाचा blouse आहे तरी सुद्धा खूप सुंदर आपला blouse तयार झालेला आहे. बघू शकताय याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकताय. साडे चौदा इंच या blouse ची उंची आहे. अशा पद्धतीने हा आपला blouse असा तयार झाला आहे.